अ, नमस्कार, मी वैभव, ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण शिंदेच्या प्लॉटवर आलेलो आहोत. यांनी आपलं Neo Potash हे औषध वापरलं होतं कपाशी या पिकासाठी. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की कपाशीबद्दल त्यांचा अनुभव कसा आहे, म्हणजे आपला Neo Potashचा कसा रिझल्ट वाटला त्यांना या संदर्भात.
अ, नमस्ते, माझे नाव राघुरावा शिंदे आहे. मी खोरवडीचा आहे, अ, तालुका दौंड, जिल्हा पुणे. अ, वैभव साहेबांनी मला Neo Potash हे औषध दिले होते. अ, याच्यामध्ये त्यांनी सांगितले की जसे सायटोकायनिन, जिबरलिक वगैरे या पद्धतीचे औषध आहे. आणि आपण विचार केला तर पाहिले तर या ही माझी कपाशी आहे, याच्यामध्ये आपण हे Neo Potash वापरलेले आहे, त्याच्यामुळे मला भरपूर फायदे झालेले आहेत. पानांची संख्या वाढलेली आहे, त्याचप्रमाणे बोंडांची संख्याही वाढलेली आहे, अ, मुळीची संख्या वाढलेली आहे. आणि या या ठिकाणी पाणी भरपूर साचले होते तरी अ, तिथे चांगल्या पद्धतीची कपाशी आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे अ, दुसऱ्या कपाशीपेक्षा आपली ए, जी कपाशी आहे त्यांची पाने टवटवीत आहेत. आणि अ, या पद्धतीचे औषध वापरल्यामुळे मला खूप फायदा झाला आणि हे आपणही हे औषध वापरावे ही विनंती. Thank you.